आज शिवजयंती निमित्त जे आंबेडकर अनुयायांनी आज रॅली काढलेली होती, त्या रॅलीला तरुण पोरांचा खूप प्र-, चांगल्या प्रकारे प्रतिसाद होता आणि या रॅलीतून आम्ही आम-, समाजाला एक एकजुटीचा निर्णय दिलेला आहे आणि समाजामध्ये एकजूट कशा प्रकारे राहू शकते. आज जे आपण वातावरण बघत आहोत ते खूप घाणेरडं वातावरण आहे राजकारणाचं. त्यातून येथून आम्ही आंबेडकर अनुयायांनी का समाज एकत्र कसा राहील, बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि शाहू महाराज एकत्र, हे महापुरुष सर्व एकच आहेत आणि एक समान आहेत, कोणी उच्च नीच नेमकू नये. आम्ही या रॅलीतून हा संदेश समाजाला दिलेला आहे आणि समाजातून यापुढेही सगळ्या महापुरुषांच्या रॅल्या याच प्रकारे काढून आम्ही समाजाला एकोपाचा हे करू, एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय Maharashtra,
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.